आणि आता एक बातमी राजकारणाच्या मागच्या खलबताची बातमी आहे जालना जिल्ह्यातनं. जालन्यामधले दोन ज्येष्ठ नेते फोनवरती बोलत होते, त्यांच्यात झालेल्या संभाषणाची ही बातमी आहे. त्यातले एक आहेत भाजपचे तर दुसरे शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीचे. जालना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या बिनविरोध निवडीत कुणाकुणाची वर्णी लावायची याचं सगळं प्लॅनिंग पूर्ण झालं. हे प्लॅनिंग झालं शिंदे गटाचे जालन्यातले नेते अर्जुन खोतकर यांच्या बंगल्यावर. पण या प्लॅनिंगला तिसऱ्याच एका ज्येष्ठ नेत्यानं सुरुंग लावला. ठरल्याप्रमाणे जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षपदी बबनराव लोणीकर यांच्या मुलाची निवड काही झाली नाही. त्याचा राग राजेश टोपे यांच्यावरती बबनराव लोणीकरांनी काढला. ही व्हायरल फोन क्लिप आम्ही तुम्हाला पूर्ण ऐकवू शकत नाही, परंतु राजकीय नेत्यांचं अंतरंग किती घृणास्पद असतं याचा उलगडा मात्र या कन्व्हर्सेशनमधनं, या संभाषणातनं होत आहे. महत्त्वाची बाब अशी की या ऑडिओ क्लिपची ABP Majha पुष्टी करत नाही.
अर्जुनराव साक्षीदार आहेत. अर्जुनरावला सुद्धा अर्जुनराव पण बोलले, मी पण बोललो, दानवेंना दोघांनी बोललो. तर ते म्हणले भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही, पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे. तर काय बोलणार आम्ही? मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण. मी काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात. तर मी त्यांना म्हणलं बा हे असं असं आहे. ते म्हणलं आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्या त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय. तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं, त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही मला मी तुम्हाला एकच सांगू का, मी ह्यांना खूप सविस्तर बोललो.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली.
म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू. आता नाही ऐकत आहे.
अरे हर तुझ्या
अरे बाबा असं, अरे असं नसतं मी
टोप्या कडू तो टक्कल फोडतो तुझ्या चोर कुत्रा.
अरे.
आणि या व्हायरल ऑडिओ क्लिपवरती बबनराव लोणीकर यांची प्रतिक्रिया कळतेय. ही ऑडिओ क्लिप आपली नाही आणि आपण शिवीगाळ सुद्धा केलेली नाही असा दावा बबनराव लोणीकरांनी केलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय वेदांत नेदनं.
आपल्यासोबत बबनराव लोणीकर आहेत. ज्या प्रकारे एक ऑडिओ क्लिप समाज माध्यमांमध्ये फिरते ज्यामध्ये अर्वाच्य भाषेत शिव्या आहेत, तुम्ही ती ऑडिओ क्लिप ऐकली आहे का आणि ती तुमचीच आहे का?
मी अद्यापर्यंत कोणती व्हिडिओ क्लिप आहे पाहिलेली नाही, ऐकलेली नाही, आणि काही असेल तर शंभर टक्के ती खोटी आहे, ती खरी नाही.
एक आमदार दुसऱ्या आमदाराला शिव्या देत, म्हणजे राजेश टोपे आहेत त्याच्यात आणि म्हटलं जातं की तुम्ही आहात आणि तुम्ही एकमेकांच्या भाषेत शिव्या म्हणजे अर्वाच्य भाषेत शिव्या देतात.
ते म्हणलं आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्या त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचं.
ही क्लिप खरी नाही, खोटी आहे, बनावट आहे, हे खरं नाही.
तुम्ही ती क्लिप ऐकली आहे?
तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं.
मी बघितली नाही आणि मी ती ऐकली बी नाही.
ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या,
मात्र अशा प्रकारचं
भैयासाहेब,
पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
काही त्यांचं माझं बोलणं नाही.
राजकारण मोठं नसतं, त्या उपाध्यक्ष पदात काही
नाही, मला
बँकच्या प्रकरणी हे सगळं
नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
मी तुम्हाला एकच सांगू का, मी ह्यांना खूप सविस्तर
संवाद सुरू होता, तुम्ही काही बोललात का? म्हणजे
आणि तुम्ही शब्द
बोललो, म्हणलं तुझ्या
जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष उपाध्यक्ष
दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर
अहो शब्द
संदर्भात काही चर्चा
बोलला,
शब्द
सुरू होती किंवा अशी काही
चर्चा केली.
पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही
चर्चा झाली?
आमची
ऐकत.
अरे हा.
तीन पक्षाची एकत्रित बैठक झाली आणि त्याच्यात काही निर्णय झाले होते आणि त्याच्यातून काही थोडेसे किरकोळ वाद झाले होते, पण क्लिप वगैरे खोटी आहे.
त्यामुळे होते लोणीकर त्यांनी सांगितले की अशा प्रकारची कोणतीही क्लिप नाही आणि जी क्लिप असेल ती पूर्णपणे खोटी आहे. अशा प्रकारे कुठलीही शिवीगाळ आमच्याकडनं झाली नाही किंवा मी केलेली नाही. कॅमेरामॅन दीपेश महाजन समी वेदांत नेब, ABP Majha, नागपूर.
तर बबनराव लोणीकरांनी त्यांची बाजू स्पष्ट केली आहे की या व्हायरल ऑडिओ क्लिपचा आणि आपला काही संबंध नाही आणि क्लिप आपण ऐकलेली नाही. रवी मुंडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. रवी, लोणीकरांची तर प्रतिक्रिया आली आहे, राजेश टोपेंनी या क्लिप संदर्भात काही म्हटलंय का, काही वाच्यता केली आहे का?
ज्ञानदा, अद्यापर्यंत राजेश टोपे यांची प्रतिक्रिया या संदर्भामध्ये आलेली नाही आहे. मात्र आपण जर बघितलं तर या वादाला एक आता लोणीकरांनी जे स्पष्टीकरण दिलंय, त्यांनी मागच्या काळामध्ये काही छोट्या मोठ्या घटना झाल्याचं आता ते सांगत आहेत.
हम्म
तर ती संदर्भ असा होता की जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी जी बिनविरोध होणार होती त्या अनुषंगाने कुठेतरी बबनराव लोणीकर यांचे पुत्र राहुल लोणीकर हे उपाध्यक्ष व्हावेत आणि त्यांना राजेश टोपे यांनी मदत करावी असं कुठल्या प्रकारचं तरी त्यांच्यामध्ये कमिटमेंट झालेली होती आणि कुठेतरी ही कमिटमेंट ही राजेश टोपे यांनी पाळली नाही आणि त्या अनुषंगाने त्या दोघांमध्ये वाद झालेला होता आणि हा वाद पोलीस स्टेशनपर्यंत गेला आहे. दोन्ही समर्थकावरती, दोन्ही नेत्यांच्या समर्थकांवरती पोलीस दप्तरी नोंद देखील आहे. दगडफेक करणं या प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती नोंदवले गेलेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी जिल्हा बँकेचा संदर्भाला धरून ही ऑडिओ क्लिप असल्याचं म्हटलं म्हटलं जातंय. आता बबनराव लोणीकरांचं जरी स्पष्टीकरण आलं असलं तरी अद्यापर्यंत राजेश टोपे ज्यांनी स्वतःहून हा कॉल केलेला असल्याचं आपल्याला ऑडिओ क्लिपमध्ये दिसतंय दिसतंय.
हम्म हम्म
अर्थात आपण याची पुष्टी करत नाही आहोत, मात्र राजेश टोपे यांनी मात्र याबाबत कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. लोणीकर मात्र आपल्या स्पष्टीकरणामध्ये एक सांगत आहेत की त्यांच्यामध्ये काही कमिटमेंट झालेली होती आणि त्या अनुषंगाने थोडासा वाद देखील झाला होता, हे लोणीकर स्पष्टीकरण देत आहेत. मात्र त्याचा संदर्भ या ऑडिओ क्लिपशी आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि अर्थात लोणीकरांनी नाकारलं असलं तरी राजेश टोपे यांचं यावरती काय मत आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ज्ञानदा,
रवी, एकाच जिल्ह्यातले सगळे नेते राजेश टोपे, बबनराव लोणीकर, उल्लेख आला रावसाहेब दानवेंचा सुद्धा या ऑडिओ क्लिपमध्ये, त्याचबरोबर अर्जुन खोतकरांच्या घरी ही सगळी भेट झालेली किंवा ज्या गोष्टी जिल्हा बँकेसंदर्भातल्या ठरवल्या गेल्या त्या खोतकरांच्या घरी निश्चित झाल्याचाही उल्लेख या ऑडिओ क्लिपमध्ये आपल्याला ऐकायला मिळतो. हे राजकारण कसं आहे जालन्यामधलं, हे सगळं अंतर्गत पक्षापक्षांमधली राजकीय समीकरणं नेमकी कशी आहेत?
माध्यमातून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होत आहे की भाजपमधल्या दोन गटामधला हा देखील वाद या ठिकाणी अधोरेखित होत आहे.
हम्म, हम्म.
राजेश टोपे यांनी जी मदत केली आहे ती रावसाहेब दानवे यांचे समर्थक असलेल्या व्यक्तीसाठी मदत केलेली आहे आणि त्याला उपाध्यक्षपदी विराजमान केलेलं आहे.
हो, हो.
अर्थात बबनराव लोणीकर यांच्या पुत्राला म्हणजे राहुल लोणीकरांना या ठिकाणी विराजमान व्हायचं होतं या उपाध्यक्षपदी, असा कुठंतरी या संदर्भ याच्यातून कळत आहे आपल्याला. आणि अर्थात दोन्ही नेते भाजपचे एकाच पक्षाचे आहेत, मात्र टोपे यांनी आपलं मत आपलं माप हे दानवेंच्या पारड्यामध्ये टाकलेलं आहे आणि लोणीकरांना त्यांनी दुर्लक्षित केलेलं आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे हा एक वाद आपल्याला या ठिकाणी कळत आहे. आणि सर्व नेते जिल्हा बँकेमध्ये एकत्रित आलेले या देखील याचं देखील आपल्याला कळतंय. म्हणजे आपसापसातला पक्षीय मतभेद बाजूला सारून सर्वानुमते कुठेतरी बिनविरोध व्हावी. अर्थात मधल्या काळात तात्कालिक कारण होतं की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून कुठेतरी इथलं वातावरण खराब होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही एकत्रित येत असल्याचा संदर्भ देखील राजकारणी ऑफलाईन आपल्याला सांगत होते.
हो, हो. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या अनुषंगाने राजेश टोपे यांचे चुलत बंधू हे अध्यक्षपदी विराजमान झाले, सतीश टोपे.
बरोबर, बरोबर.
त्यानंतर उपाध्यक्षपदाच्या निवडी संदर्भातला हा गोंधळ होता आणि त्या ठिकाणी कुठेतरी एकमत झालेलं दिसत नाहीये.
धन्यवाद रवी या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.